नमस्कार, Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खूप वेळा लोन परतफेडीबद्दल बोललं जातं, खूप वेळा लोन घेण्याबद्दल सांगितलं जातं. अनेक व्हिडिओज, अनेक यूट्यूब चॅनल्स तुम्हाला याबद्दल माहिती देतील की आपण लोन घेतल्यानंतर ते कसं परतफेड करावं, लोन घेतल्यानंतर त्याचे emi कसे घ्यावेत, कोणतं लोन किती टक्क्याने मिळतं, कोणतं लोन तुम्हाला स्वस्त मिळू शकतं, किंवा होम लोन म्हणजे काय, Personal Loan म्हणजे काय, किंवा आपलं Vehicle loan म्हणजे काय, शेतीवर कोणती लोन मिळतात, ही सगळी जी माहिती आहे त्यामधला एक शब्द जो आहे तो मी उचलला आहे आज, तो म्हणजे लोन. आणि तो लोन हा शब्द घेऊनच मी तुमच्याशी आज संवाद साधणार आहे आणि त्यातून त्यातून थोडं मार्गदर्शन पण होईल किंवा तुमचे काही प्रश्न जे आहेत त्या लोन या संदर्भातले त्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं मिळवण्याचा किंवा उत्तरं देण्याचा इथे मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळेच हा एक छोटासा व्हिडिओ, असं त्याला समजा हवं तर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, परंतु हा विषय जो आहे तो विषयसुद्धा घेणं तितकंच गरजेचं आहे जितका आपण इतर विषयांवर म्हणजे लोन संदर्भातल्याच इतर विषयांवर विचार करतो. मग ॲक्च्युली हे लोन म्हणजे आहे काय नेमकं, ह्याची काही व्याख्या वगैरे आहे का? तर कोणीही म्हणेल की इट एक हे एक प्रकारचं जे आहे ते आपण घेतलेलं कर्ज, म्हणजे मराठीतला तो भाषांतरातला शब्द झाला कर्ज, म्हणजे एखाद्याकडून आपण ते पैसे घेतो आणि ते परतफेड काही अटींवरती करण्याच्या अटींवरती घेतो, त्याला लोन म्हणायचं. बाकी काय असतं? ही सर्वसाधारण आपली सर्वसामान्यांची व्याख्या अगदी बरोबर असेल. असेल म्हणजे काय की ज्याला त्याला ज्याच्या त्या पद्धतीने त्या लोनकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल त्याप्रमाणे तो म्हणेल. पण आज आपण थोडासा जर वेगळा विचार केला तर लोन म्हणजे ॲक्च्युली काय असतं, तर माझ्या दृष्टीने म्हणा किंवा अनेक अर्थतज्ज्ञांच्या दृष्टीने लोन म्हणजे एक प्रकारची काय आहे, ती पुढच्या भविष्यातल्या म्हणजे येणाऱ्या अनेक काही वर्षातल्या मिळकतीला तुम्ही आधीच खर्च करणे. हे नवीन समजा, म्हणजे हा विचार समजा, म्हणजे अगदी त्याची definition, particular definition of loan असं समजू नका, पण हे सत्य आहे की नाही याची पडताळणी तुम्ही स्वतःच्या अनुभवावरून घ्या. म्हणजे काय आहे, आता सर्वसाधारण एक हे याचं जर स्पष्टीकरण द्यायचं म्हटलं तर तुम्हाला मी आता एक उदाहरण देतो. समजा गृहीत धरा की मी आज नोकरी करतोय, पन्नास हजाराचं माझं इन्कम आहे, सॅलरी आहे. त्या पन्नास हजारामध्ये मी साठवत पैसे जातो, पैसे साठवतो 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 आणि त्यानंतर एक रक्कम माझ्याकडे तयार होते दहा लाख रुपये. मग त्या दहा लाख रुपयासाठी मी किती वर्ष थांबतो, म्हणजे माझी बचत होईल त्याप्रमाणे थांबतो. असं काय त्याला म्हणजे आपण टेन्युअर धरू शकत नाही, काही पैसे इकडनं आले वगैरे ते त्यात कन्सिडर केले आणि मग ती गाडी आपण ती दहा लाखामध्ये व्हेकल घेतो, फोर व्हीलर घेतो, बरोबर. तिथे लोनचा काही संबंध आला का? नाही आला. काय केलं मी तर पुढे काही वर्ष मी ते पैसे साठवले आणि ते पैसे साठवल्यानंतर त्या रो रोख रकमेतून मी काय केलं, माझी ती फोर व्हीलर, टू व्हीलर काय असेल ते ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार ती गाडी विकत घेतली, बरोबर. पण आता विषय असा आहे की आज मला गाडी घ्यायची इच्छा आहे, आज मला गाडी घेण्याची गरज आहे किंवा मला त्याच्यावर बिझनेस करायचा आहे वगैरे वगैरे. मग काय कराल तुम्ही? मग काय कराल? तर काय कराल म्हणजे याचा अर्थ साधा सिंपल आहे, तुम्ही लोन घ्याल आणि लोन घेऊन ती गाडी घ्याल, बरोबर. मग आता ही लोन, ते लोन बँक देते तुम्हाला, आज देते, मग ते टक्केवारी काय आहे, कोणती गाडी तुम्ही घेता वगैरे वगैरे ते सगळे विषय बाजूला. परंतु आज घेतलं ना तुम्ही दहा लाखाचं लोन, ब भले तुम्ही डाऊन पेमेंट एक दोन लाख रुपये केलं, आठ लाखाचं तरी लोन आज घेतलं की नाही, आणि ते आठ लाख रुपये जे आहेत ते तुम्ही काय करणार असता, पुढच्या काही वर्षामध्ये त्याची परतफेड करणार असता, बरोबर. म्हणून मी सुरुवातीला जे बोललो ते आता इथे तुम्हाला तंतोतंत जुळल्यासारखं वाटेल. काय की येणाऱ्या भविष्यकालातील खर्च तो आपण आज करून टाकतो, त्यासाठी आज पैसे घेतो बँकेकडून म्हणा किंवा कुठल्या एन बी एफ सी म्हणून कडून म्हणा किंवा कोणाकडून उसने म्हणा, मग ते एक प्रकारचं त्या कर्जाला तशी ती आपण एक विचारधारा जोडू शकतो की पुढे येणारा जो खर्च आहे, पुढे करायचा जो खर्च आहे तो आपण आजच उधारीवर करतो, याला एक प्रकारे लोन म्हणू शकतो. आलं लक्षात? मग आता पुढचा प्रश्न या योगायोगाने येणारा, मग हे लोन घेणं योग्य आहे का? आणि लोन घेऊन आपण काही गोष्टी घेणं गरजेचं आहे का? म्हणजे लोनवरती आज गाड्या घेतल्या जातात, लोनवरती बहुतांश ठिकाणी जागा जमीन घेतली जाते, फ्लॅट विकत घेतले जातात, बंगला विकत घेतला जातो. आणखी जर विशेष म्हटलं तर शिक्षणासाठी सुद्धा आज लोन काढलं जातं, मुलांच्या मुलींच्या लग्नासाठी सुद्धा बऱ्याचदा ल लोन काढलं जातं. मी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये लोन आपण जेव्हा काढतो ते खरंच तितकं गरजेचं असतं का, आणि हे लोन काढल्याशिवाय आपण ते करू शकणार नसतो का? तर ह्याला उत्तर असं आहे की आपण आज जी गोष्ट करणार आहोत त्याच्यासाठी जर आपण पहिली काही तयारी केली नसेल तर मात्र आपल्याला आज लोन काढण्याशिवाय पर्याय नसतो. मग तुम्ही म्हणाल की खरं आहे का हे? तर अगदी तुम्ही विचार करून बघा. मी मगाशी पहिलं उदाहरण जे दिलं की तुम्ही जर आज आज लोन काढण्यासाठी जात आहात, सॉरी आज गाडी घेण्यासाठी जात आहात, परंतु तुम्ही जर मागे लोन लोनचा पर्याय डोक्यात न ठेवता पैसे साठवण्याचा पर्याय जर ठेवला असता आणि त्याप्रमाणे पैसे साठवून जर तुम्ही आज गाडी घेत असतात तर तुम्हाला लोनची गरज लागली नसती. म्हणजेच एकूण काय, गरज लागते म्हणून लोन काढतो. हा एवढा एक प्रघात जो आहे तो आपल्यामध्ये निर्माण झालेला आहे, सगळीकडे अशी परंपराच निर्माण झाली आहे. मला त्याला विरोध करायचा आहे अशातलाही भाग नाही, पण हे आपल्याला समजलं पाहिजे. मग पुन्हा प्रश्न आता निर्माण होतो की मग लोन कधी घ्यावं एक्झॅक्टली? तर त्याचे काही पॅरामीटर जे आहेत त्याचा मी या संदर्भात विचार मांडतो. तुम्ही लोन अशा वेळी घ्या की ज्यावेळी खरोखरीच खरोखरीच ते काम तुम्हाला करण्यासाठी कुठूनही कुठूनही मार्ग मिळत नाही, त्यावेळी लोन हा पर्याय निवडा. दुसरं, तुम्ही लोनची परतफेड पुढे भविष्यात करू शकता की नाही तेव्हा तुम्ही ठरवा लोन घ्यायचं आहे की नाही. जी वस्तू जे तुम्ही घेताय आज ते ते घेणं गरजेचंच आहे असं जेव्हा वाटेल त्यावेळी तुम्ही ते लोन घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की ती वस्तू किंवा ते कोणतीही गोष्ट, मग आता वस्तू म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलं तसं गाडी आहे, फोर व्हीलर आहे किंवा कुठला एखादा फ्लॅट आहे, मग ह्याच्यामध्ये तुम्ही लोनचा पर्याय ज्यावेळी वापरता त्यावेळी त्याचं अवमूल्यन होणार आहे की मूल्य वाढणार आहे याचा विचार करून सुद्धा तुम्ही त्या लोनकडे बघा आणि ते लोन वा घेतल्यानंतर आपल्याला फायदा होईल की नुकसान होईल याचा सुद्धा नक्की विचार केला जावा. मग हे जे तुम्हाला मी का सांगितलं तर बऱ्याच वेळा असं होतं, इच्छा आणि गरज यामध्ये इच्छेचा विजय बऱ्याचदा होतो आणि गरज गरज जी आहे ती मागे पडते. म्हणजे पुन्हा मग आपल्याला असं वाटतं की हे घेणं गरजेचं होतं का, आणि तेही लोन काढून मग अशा वेळी आपण फसल्यासारखे होतो. म्हणून तो पर्याय किंवा त्या ते जे पॅरामीटर मी सांगितले त्या पॅरामीटरमध्ये हा हा एक पॅरामीटर होता की तुम्हाला जर लोन काढायचं असेल तर नक्की काढा, परंतु त्या गोष्टीचं अवमूल्यन होणार असेल, मूल्यांकन कमी होणार असेल तर मात्र ते लोन आपण एकतर आपल्या डोक्यावरती घेतो, त्याचं व्याज भरतो आणि पुन्हा ती वस्तू बाजारात विकायला गेल्यानंतर ती आपल्याला कमी किमतीत विकावी लागते, म्हणजे आपण लॉस करून घेत असतो. पण त्याच वेळी जर मूल्यांकन वाढणार असेल म्हणजे आपण फ्लॅट घेतला, एखादा गुंठा जागा घेतली, एखादं घर बांधलं, शेतजमीन घेतली, या सगळ्यासाठी लोन घेतलं तर त्याचं मूल्य वाढणार असेल तर ते लोन घेऊन आपला काय झाला, फायदा झाला. म्हणजे हे अशा पॅरामीटर्सला कन्सिडर करून तुम्ही लोन घ्यावं, मग तिथे तुम्ही फसत नाही. शिक्षणासाठी लोन घेणं चुकीचं आहे का? अजिबात नाही. कारण का, आज परिस्थिती आपली जर शिकवण्याची नसेल, परिस्थिती शिकवण्याची नसेल म्हणजे बऱ्याच आज म्हणजे बऱ्याचदा तुम्ही वाचलंही असेल की शिक्षणाचा बाजार झाला आहे, अमुक तमुक वगैरे. आता तो विषय हा नाही आहे आजचा, पण महत्त्वाचा विषय आहे की खर्च हा वाढलेला आहे, महागाईप्रमाणे म्हणा किंवा डिमांड म्हणून म्हणा, पण कुठेही उच्च शिक्षणासाठी जर मुलांना घालायचं असेल तर पैशाची तजवीज आधीच करून ठेवा किंवा एज्युकेशन लोनच्या मागे लागा, हा एकच पर्याय आहे. मग त्यावेळी आपण काय करत असतो, ती सुद्धा एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट करत असतो. मुलांनी चांगलं शिकावं, मुलांनी चांगली नोकरी मिळवावी आणि मग त्यानंतर ते लोन जे आहे ते फेडावं. हा साधा विषय त्या लोन देणाऱ्यांचा आणि लोन घेणाऱ्यांचाही असतो. त्यावेळीच ते एज्युकेशन लोन जे आहे ते सफल होतं, कारणी लागतं. अन्यथा तिथे लॉस झाला, मुलं शिकली नाहीत, मुलांना चांगली नोकरी मिळली नाही, तर मग ते लोन आपल्या डोक्यावरती येतं आणि मग तिथे आपण फसल्यासारखे होतो. म्हणजे याचा अर्थ पुन्हा त्या पॅरामीटर भोवतीच आपण येतो की लोन कधी काढावं, तर खरोखरीच ते लोन काढून आपल्याला फायदा होणार असेल तर आपण लोन काढावं.
मग पुढच्या गोष्टी तुमच्या आल्या, मग ई एम आय कसा मॅनेज करावा, ते लोन कसं फेडावं, लोन लवकर कसं फेडावं, किती टक्के व्याजदर असावा, कोणती बँक निवडावी, आपला सिबिल स्कोअर काय वगैरे वगैरे वगैरे. परंतु मला वाटतं की हा एक छोटासा व्हिडिओ मी एवढ्यासाठी बनवला की तुम्ही आज जर लोन घेण्याच्या प्रोसेसमध्ये असाल तर मी सांगितलेल्या पॅरामीटरचा किमान एकदा तरी विचार करावा आणि मग नंतर ते लोन आपण कशासाठी आणि का घेतोय याचा विचार करावा. आणि जर ते फायद्याचं असेलच तर नक्की तुम्ही लोन प्रोसेस करा आणि लोन काढून तुमचं काय जे काम असेल ते नक्की करा. बरं, आता माझा दृष्टिकोन शेवटी जाता जाता सांगतो, लोन घेणं चांगलं की वाईट? तर माझ्या माझ्या मते म्हणजे वैयक्तिक की इच्छा आणि गरज हे तर मी नेहमी बघतो त्याप्रमाणे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की आपण आज जर घेतलं नाही लोन आणि आज ती वस्तू खरेदी केली नाही, एक तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी जसं पहिल्यांदा म्हटलो की इच्छा आणि गरज यामध्ये मी जास्तीत जास्त गरजेला प्राधान्य देतो, हे शंभर टक्के सांगतो. आणि गरज पूर्ण झाल्यानंतर इच्छेच्या गोष्टी असतील त्याच्यासाठी सुद्धा कधी लोन काढायची वेळ आली तर नक्की काढतो, पण आधी गरजेचं काय आहे ते ठरवायचं असतं. मग त्यामध्ये काय, तर मी आज लोन काढतो दहा लाखाचं, आज लोन काढतो पन्नास लाखाचं, पण उद्या ते पन्नास लाख फेडत फेडत असताना ज्या गोष्टीसाठी मी लोन काढलंय ते जर गोष्ट त्या त्याचं जर मूल्यांकन होत असेल, वाढत असेल, तर मला ते पन्नास लाख नक्कीच असे तोट्याचे वाटणार नाहीत, माझ्या नुकसानीचे वाटणार नाहीत. अशा वेळी शंभर टक्के तुम्ही लोन काढलं पाहिजे. कारण आज जी गोष्ट तुम्हाला पन्नास लाखात मिळत असते ती उद्या जाऊन दहा लाखाने वाढते, पंधरा लाखाने वाढते, वीस लाखाने वाढते. मग ते वीस लाख पुन्हा आपल्याला पाच ते दहा वर्षांनी उभे करणं अशक्य असतं. म्हणून आज पन्नास लाखामध्ये चांगली गोष्ट मिळत असेल ती घ्यायला लोन काढणं काहीही चुकीचं ठरत नाही. आलं लक्षात? मला वाटतं की एवढा विषय मी मांडल्यानंतर तुम्ही आता एका निर्णयापर्यंत येऊ शकाल की लोन घेणं, लोन म्हणजे काय आणि लोन घेणं कधी योग्य आहे, कधी फायदेशीर आहे. जर तुम्ही अशा प्रोसेसमध्ये असाल, मग तुम्ही कशासाठीही लोन घेत असाल तरी त्याचा इच्छा आणि गरज याचा ज्यावेळी तुम्ही एकदा समन्वय साधाल त्यावेळी तुम्ही एका चांगल्या निर्णयापर्यंत नक्की पोहोचाल. असा आत्तापर्यंत जर तुम्ही इथपर्यंत जर हा व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि लोन प्रोसेस करणाऱ्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा नातेवाईकाला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा काळजी घ्या म्हणून सांगतो आणि महत्त्वाची काळजी आहे इच्छा आणि गरज याची घ्या आणि गरज असेल शंभर टक्के लोन प्रोसेसला पुढे जा. धन्यवाद. Thank you.